भाग 3. स्वयंपाकघरात गप्प बसली होती. तिला काहीतरी झाले की ती तशी बसे. मग न्हाणेघरात किंवा अंथरुणात रडे. हुंडा द्यावा लागणार नाही. जमीन सोडवून घ्यायला मदत मिळेल. असल्याकरिता मी सुमीला त्या घरात घालणार नाही. नाना, मी या लग्नाला येणार नाही आणि लग्न होऊ देणार नाही. दादा पाय आपटत म्हणाला. हे लग्न कसं होत नाही हे मीही पाहतो. नानादेखील उठून म्हणाले. त्यांचे ओठ थरथरू लागले. अद्याप माझे हातपाय गेले नाहीत. तुम्हाला अद्याप एक दिडकी मिळवायची अक्कल नाही. महिना नाही पैसे गेले तर जेवण मिळणार नाही. पण नाना शब्द संपल्याप्रमाणे एकदम थांबले. दादा ताडकन उठला. तो म्हणाला, मला तुमचा पैसा नको, जेवण नको. मी आत्ता दांडेलीला जातो. तेथे कारकून होतो, मजूर होतो. पण तुमचं अन्न खाणार नाही. दादाने रागाने टेबलवरची दोन-चार पुस्तके उचलली व सोफावर फेकली. अंगातला सदरा ओढून ताणून फाडून टाकला. त्यावेळी जानवे बटणात अडकले तर त्याने जानवेही टाकले आणि दात आवळून मोठ्या डोळ्यांनी पाहात उभा राहिला. दादा संतापला म्हणजे अगदी नानांसारखा दिसे. त्याला मिशा नव्हत्या. नाहीतर नाक डोळे तस्से. पुष्कळदा सुमी मक्याच्या कणसातली मिशा घेऊन त्याच्या तोंडावर धरे व त्याला नानांचे सोंग म्हणून चिडवे. आता तो नानांसमोर अगदी नानांसारखाच उभा होता. घ्या तुमचे कपडे, जानवे. या घरात आता मी पाणी पिणार नाही. तो म्हणाला. तो जायला निघाला तेव्हा आईने त्याला आडवी गेली आणि म्हणाली, असं डोक्यात राग घालू नको. चल घरात. उद्यापर्यंत तुमची डोकी शांत होतील. मग तुला कुठं जायचं आहे तिथं जा. दांडेलीला फिंडेलीला. पण दादा काही न बोलता तिच्यासकट दरवाजाकडे गेला. इतका वेळ सुमी स्वयंपाकघरात गाडग्यासारखी तोंड धरून बसली होती. ती बाहेर आली व तिने दादाला घट्ट धरून ठेवले. दादा, असं एकटं टाकून जाऊ नको मला. ती म्हणाली. निदान असं उपाशी वनवासी तरी जाऊ नको घरातून. तूच आहेस आधी बावळट.
दादा चिडून म्हणाला. लहानपणापासूनच अगदी मातीचा गोळा. तू कशाला गप्प बसलीस? तुला तुझ्या जन्माची काळजी नाही? बोल, तुला त्याच्याशी लग्न करायचंय का करू सांग? ती म्हणाली. मग सुमीने त्याला सोडले आणि ती मुळूमुळू रडू लागली. मग मी तरी काय? मी तरी काय करू सांग? दादा वेडावत म्हणाला. मग बस रडत. त्याने मग दरवाजा उघडला आणि अंगावर धोतराखेरीज काही नसलेला दादा घराबाहेर पडून निघून गेला. त्याला पैशाचं, जेवणाचं, कशाचं वर्म काढायचं होतं? आईने विचारले. मग त्याने तरी कशाला जमिनीसाठी मी पोरगी विकली असं म्हणावं? नाना म्हणाले. अजून त्यांचे ओठ रागाने थरथरत होते. मी इतकं काही आतडं जाळलं नाही अद्याप. मी त्यांच्याकडून एक पै घेतली नाही आणि यापुढे घेतली तर माझे बाप दोन. त्यानं तरी मग का म्हणावं असं मला? सुमी आणि आई आत गेल्या आणि कितीतरी वेळ रडत बसल्या. रात्र तर बरीच झाली आणि माझ्या पोटात वखवखू लागले. शिवाय झोपेने डोळे जड झाले. मी सुमीला हळूच म्हणालो, सुमे, आज जेवण नाही? होय गं. मला तर फार भूक लागली आहे. मग आईने पदराने डोळे कोरडे केले व तीन ताटल्या मांडल्या. जा रे कार्ट्या बाहेर. ती म्हणाली. त्यांनाही बोलाव. मी नानांजवळ आलो. ते हातावर कपाळ टेकून बसले होते. पण त्यांना बोलवायची मला फार भीती वाटली. मी आत येऊन आईला म्हटले. ते जेवत नाही म्हणाले. मग मला तरी घाल. मग तू तरी जेवून घे गं. आई सुमीला म्हणाली. नुसते जेव म्हणताच सुमी पुन्हा हुंबरून रडू लागली. तो गेला. ते जेवत नाहीत. तूही खात नाहीस. मग हे सारं अन्न बांधा माझ्या डोक्यावर. आई चिडून म्हणाली आणि मला वाढून आपण कोपऱ्यात जाऊन बसली. मी जेवून घेतले. पण आईने दुपारची उरलेली बटाट्याची भाजी मला वाढली नाही आणि भाताला ताक वाढायचे ती विसरूनच गेली. मी अंथरुणावर पडल्यानंतर सुमी आई बाहेर आल्या व अंथरूण न घालताच चटईवर आडव्या झाल्या. माझ्या चादरींपैकी एक मी हळूच सुमीच्या अंगावर घातली. तेव्हा तिने माझा हात गच्च धरला आणि ती आवाज न करता रडू लागली. माझा हात अगदी ओलसर झाला. आता सगळे शांत झाल्यावर मग नाना आत आले. पण आपल्या खोलीकडे जाण्यापूर्वी ते थोडे घोटाळले. "अगं ए सुम्मा! " त्यांनी हाक मारताच आई उठून बसली व तिने दिवा मोठा केला. "मला एक अर्धा पेला चहा करून देशील? " ते म्हणाले व तेथेच चटईवर बसले. मघाचे उग्र नाना आता संपले होते. आताचे नाना हातातून गवताच्या पाच पेंढ्या आणणारे, अंकलिपी शिकवणारे नाना होते. डोळ्यांत बुबुळांभोवती पांढरी कड आलेले नाना. 8 दिवसांनी आम्ही उत्तूरला सुम्मीच्या लग्नाला गेलो. आमच्याबरोबर फक्त श्रीपूमामा मात्र आला होता. श्रीपूमामा दूरचा जरी असला तरी आमचा एकच मामा होता. त्याच्या उजव्या हाताच्या अंगठ्याला आणखी एक लहान अंगठा होता. त्याची दाढी नेहमी थोडी वाढल्यासारखी दिसे व तो आमच्या आईशी बोलताना कमळी म्हटल्याखेरीज बोलत नसे. घरी काही फराळाचे केले नाही. मला काही नवीन कपडे शिवले नाहीत. सुम्मीदेखील मळक्या कपड्यांतच आमच्याबरोबर आली. आईने एक ट्रंक, नाना व श्रीपूमामाने एक एक वळकटी, माझ्या हातात एक पिशवी एवढेच आमचे सामान होते. कृष्णीला 4 दिवस आम्ही बंडूच्या घरी ठेवले. ते गाव कसले होते कुणास ठाऊक. मोटारीतून उतरल्यावर आम्हाला खूप चालावे लागले. हातात पिशवी घेऊन जाताना मी फार दमलो. श्रीपूमामाने तीन फेऱ्या घालून सगळे सामान आणले. आम्ही येऊन पोचल्यावर आम्हाला कुणी खायला दिले नाही की काही नाही. सारे अगदी शांत होते. तेथे परसात एक मोठी विहीर होती व तिला नळ बसवला होता. एक चक्र फिरवले की त्या नळातून पाणी येत असे. मी तसले चक्र कधी पाहिले नव्हते आणि त्यामुळे मी सारा वेळ ते चक्रच फिरवीत होतो. लग्न संपले. सगळे लोक जेवायला बसले असता आई राबराब राबली. एकदा रेशमी लुगडे नेसलेल्या दोन बायका आल्या आणि तिला वाटेल तसे ताडताड बोलल्या. आईचे डोळे लालसर झाले. पण साऱ्या लग्नात आई एकदाही रडली नाही. मला वरातीत मात्र जायला मिळाले नाही. त्या दिवशी सकाळी फार जोरात पाऊस पडला होता. चक्र फिरवायला पळत जात असताना माझा पाय घसरला व माझा आवडता पांढरा सदरा आणि निळी चड्डी चिखलाने भरली. मला वाटले आई आता चांगला रपाटा घालणार. पण तिला काय झाले होते कुणास ठाऊक. काही न बोलता तिने ते कपडे पिळले व वाळत घातले. पण संध्याकाळपर्यंत ते वाळले नाहीत. त्यामुळे वरातीत घालायला मला अगदी मळक्या कपड्यांखेरीज कपडेच नव्हते. माझे कपडे वाळले ते दुसऱ्या दिवशी दुपारी, आम्ही निघण्याच्या वेळी. आम्ही निघालो त्यावेळीही सगळे सामान आम्हालाच आणावे लागले. जाण्यापूर्वी मी हळूच एकदा शेवटची चक्र फिरवून घेतले. निघताना सुमी भेटली. नव्या लुगड्यात ती फार मोठी दिसू लागली होती. ती आईच्या पाया पडली आणि आईच नव्हे तर नानाही उपरण्याने डोळे पुसू लागले. नानांनी सुमीला जवळ घेतले आणि ते म्हणाले, "पोरी, रागावू नको. माझ्या हाताला यश दे आणि सुखी हो." सुमीने मला जवळ घेतले आणि ती हळूच म्हणाली, "मला विसरायचं नाही हं. आणि दादा भेटला तर सांग त्यालाही." त्यावेळी सुमी मला फार आवडली. तिच्या अंगाला नव्या कपड्यांचा वास होता. तिच्या नव्या बांगड्यांचा आवाज फार सुरेख होत होता आणि ती सगळीच नव्या समईप्रमाणे चमकत होती. मी विचारले, "समे, तू आता आमच्याकडे कधी येणार?" तर ती म्हणाली, "तुम्ही बोलवाल ना भाऊसाहेब त्यावेळी." ती इतकी मोठी दिसत होती तरी तिच्या डोळ्यांत पाणी होते. तिने मला पूर्वीसारखे गालाला चिमटले. आम्ही पुढे निघून वळणाला आलो त्यावेळी सुमी विहिरीच्या कट्ट्यावर चक्रावर एक हात ठेवून उभी होती. तिने हात हलवताच मीही हलवला. आई थांबून तिच्याकडे पाहात राहिली. नंतर झटकन वळून झपाझपा पावले उचलत ती आमच्याबरोबर चालू लागली आणि आम्ही रस्त्यावर मोटारीसाठी आलो. श्रीपूमामा सामान घेऊन दमला होता. त्याने ट्रंक खाली ठेवली व घाम पुसला. त्याची आम्हाला कुणालाच आठवण झाली नाही. "ती सगळी माणसं उर्मट, रानवट आहेत गं कमळी," तो म्हणाला. "तुझी भोळी पोरगी तिथे कशी काय तगणार?
देव जाणे. कृष्णी गाय पुन्हा घरी आली. माझी शाळा सुरू झाली. पण सुम्मीशिवाय घरी गंमत वाटेना. पूर्वी आमच्या घरी राजा नावाचा पोपट होता. तो दिवसभर काही ना काही बोलत असायचा.
पुष्कळदा तो सरळ पिंजऱ्याबाहेर येत असे व दादा सुम्मीच्या हातावर बसत असे. पण माझ्यावर मात्र त्याचा फार राग होता. एकदा दोनदा मी हात पुढे करताच टच्चदिशी त्याने आपली चोच मारली होती. त्या पोपटाला एक दिवस शेजारच्या मांजराने मारले. त्या दिवशी सगळ्यांनाच फार ओके ओके रिकामे वाटले. मग दादाने तो पिंजरा रागाने शेण भरून शेजारच्यांच्या विहिरीतच टाकला होता. सुम्मी गेल्यापासून आम्हाला तसे वाटायला लागले होते. नाना हाक मारताना पुष्कळदा चुकून सुम्मे म्हणत. आई तर तिचे जुने कपडे काढून घड्या घालून ठेवत म्हणे, पाहिजेत हे कपडे उद्या दुपट्यांना. असली तीन गाठोडी करून तिने ती तीन खुंट्यांना अडकवून ठेवली होती. सुमी गेल्यावर तिचे मते व्यवस्थित असलेले ताट मला जेवायला मिळे. रात्री तिचा रागही मीच वापरू लागलो. तो माझ्या रगापेक्षा मोठा होता व त्यावर निळे निळे कमळं होते. एक दिवस नाना सुम्मीकडे जायला निघाले. रात्रीची कामे झाल्यावर आईने बऱ्याच उशिरापर्यंत जागून परातीत खोबऱ्याच्या वड्या केल्या. नानांनी तो डबा घेतला. सुमी आणि आपण परतायला पैसे आहेत की नाहीत ते पाहून घेतले. पण ऐनवेळी त्यांची एक वाहनच मिळेना. पण निघायला मुहूर्त चांगला होता म्हणून ते अनवाणीच मोटर स्टँडकडे गेले. येताना घेऊनच या हं सुम्मीला, आई दारातून म्हणाली. मग मीही ओरडलो, सुम्मीला घेऊनच या नाना. दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी नाना एकटेच आले. त्यांनी रुमाल काढून ठेवला व पायदेखील न धुता ते सोफ्यावरच बसून राहिले. सुमी आली नाही? आईने विचारले.